Majha Solapur news channel.
युवकांमध्ये कुस्ती खेळाची आवड निर्माण व्हावी, कुस्ती क्रीडा प्रकारास वाव मिळावा, कुस्ती व इतर खेळाचा प्रसार व सर्वांगीण विकास व्हावा, स्पर्धेच्या माध्यमातून चांगले पैलवान घडावेत या उदात्त हेतूने व वस्ताद चंद्रकांत कदम पैलवान यांनी केलेल्या सामाजिक योगदानाला उजाळा मिळावा यासाठी त्यांच्या स्मरणार्थ भव्य कुस्ती स्पर्धेचं आयोजन केल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. या पत्रकार परिषदेस जयंत मोरे, गजानन लामकानी, प्रदीप शिळे, गणेश कुलकर्णी, प्रकाश कदम, प्रकाश सुरवसे आदी उपस्थित होते.
पापा तालीम संघ आयोजित संस्थापक अध्यक्ष कैलासवासी चंद्रकांत कदम पैलवान यांच्या स्मरणार्थ दि दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी भव्य कुस्ती स्पर्धा ज जुनमिल कंपाऊंड येथील पापा तालीम मैदान आखाड्यावरती आयोजित केलेली आहे. त्या त्या स्पर्धेमध्ये प्रामुख्याने कुमार गटामध्ये सहा वजनी वजनी गट आहेत, प्रौढ गटामध्ये सहा सहा गट आहेत आणि ओपन गट ओपन गटामध्ये पापा तालीम केसरी चषक दोन हजार चोवीस व रोख प्रत्येक विजेत्यांना एक ते च चार क्रमांकास रोख बक्षीस पारितोषिक आणि विजेत्यांना केसरी विजेत्यांना चषक देण्यात येणार आहे. या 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 स्पर्धेत स्पर्धा मातीवर खेळवल्या जातील आणि सकाळी नऊ ते बारा या दरम्यान स्पर्धकाचे मल्लांचे वजनं होतील आणि दुपारी दोन नंतर तो लॉट पडल्यानंतर दोन नंतर आखाड्याचं पूजन होऊन स्पर्धेला सुरुवात होईल. ते संध्याकाळी साडेआठ नऊपर्यंत त्या स्पर्धा झाल्यानंतर त्याचा बक्षीस वितरण समारंभ होईल.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.